मित्रांना, मी तुमच्यासाठी खास घेऊन घेऊन आलो आहे उद्योगपती कंपनीचे एका जागेवरून संपूर्ण शेताला खत स- सोडण्यासाठी पंप. या पंपला दोन मोटर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बारा सोळाची बॅटरी आहे. या बॅटरीला सहा महिने गॅरंटी आहे. या ठिकाणी मी असं जुगाड केलं, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी या या पाईपला सँडल टाकून वरती कॉक सिस्टीम केलेली आहे. वरती या ठिकाणी एअरवॉल काढलेला आहे. संपूर्ण बॅरल भरल्यानंतर हे हा पंपचा पाईप यामध्ये आपण आतमध्ये टाकलेला आहे व या ठिकाणी सोळा एम एम जॉईनर टाकून पुढं त्याला वीस वीस सोळाचा कनेक्टर टाकून पुढं वीस एमचा कॉक टाकलेला आहे. हे आपण आज ऊसाला थोडीशी उन्नी लागली आहे म्हणून या ठिकाणी औषध सोडत आहोत. पुणे जिल्हा शेतकरी ऑफिस, विरा एंटरप्राइजेस, मुख्य तालुका शिरूर, जिल्हा पुणे. विक्रम धुमाळ, सत्त्याण्णव बासष्ट दहा दहा तेवीस, पुणे जिल्हा शेतकरी ग्रुप ऑफिस. धन्यवाद. हे माझ्या स्वतःच्या शेतामधील आहे. धन्यवाद.